So hey everyone, it's me Nihali and welcome to my YouTube channel. So आता आम्ही आलो आहे नेरळला. डॅडींच्या मामांचं गाव आहे हे आणि तिथे त्यांनी घर बांधले, त्यांच्याकडे पूजा म्हणून आम्ही आलो आहे.
हे बघा आमचा काका, हा आमचा काका आहे.
छोटा काका. तो बोलतो मी तुमचे ब्लॉग बघतो, मला खूप आवडतात.
हा, बस.
काय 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 बोलताय?
गाईस, हा आमचा काका आहे. काका इथे बघ.
गौरव काका.
हा आमचा काका आहे. आजोबा आहे. चकोलीचा मामा आणि एक मल्हारचा आजोबा आहे. ही आमची काकी आहे. काकीचा दीर आहे.
घेते आता बघा.
ती माणसं दिसते यांच्यात, काली माणसं
हो, काले माणसासाठी फ्लॅश लावले मी.
हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम। का
हा कुठं फ्लॅश चालू आहे?
अरे देवा, तिची तयारी चालू आहे पूजाची. हे काय आहे म्हणते एवढ्या
एवढं जोर चिमटे.
तिची नकली दात बघा, नकली दात. सगळ्या तिची नकली दात आहेत मस्त. हो आई, तुम्हाला बोलवलंय.
यांना पण घ्या ना तिकडे काहीतरी लसूण वगैरे.
हो हो.
हा, मिरची आणि लसूण यांच्याकडे काय
आई आई करा, आई करा. गुरुजी पूजा मांडता मांडता माझी व्हिडिओ बघते गुरु.
आहे, मस्त छान केलाय
Thank you. हाय कर, बोल, हाय बोल.
हाय.
सो गाईस, आम्ही काय करतो इथे बोल.
सो गाईस, काय करतात आम्ही?
आई.
ये चल.
चला, काम करा, काम करा. हिला बसू, हिला पहिला. चल बस. ए, ही पण चल.
ए, हिला घे छकुलीला.
ही चकोली बाई आहे. चल, आम्हाला सांगते पोरांना काम. आ! चल.
ए, ए, नाही जमणार. एक फोन मिरची आहे करू का?
ए, चल काम कर, चल चल निघ. कर ना काम. आत्या, हिला घे, हिला घे, हिला घे. चल लवकर निघ.
येस.
येस, एक नंबर.
हे हे हे
पट्ट टेड शर्ट.
हिच्या नवऱ्याने हिला, ऐका, चुप बस.
आमचा बघ कसला असतो, हरभराचा असतो का?
आणि हा तिचा कितवा फोन आहे? तिसरा का चौथा फोन आहे?
सातवा फोन आहे. लग्नाला किती वर्ष झाले?
पाच वर्षात सातवा मोबाईल घेतला आहे.
नवऱ्याने तिच्या खूप चांगला नवरा भेटलाय.
एस ट्वेंटी फाय अल्ट्रा घेतला. एक लाख किती हजाराचा?
काय माहिती मला, काय माहिती तुला माहिती.
दीड लाखाचा फोन घेतलाय बाजारावर.
मी चालली गुरु.
कुठं कुठं हे बघा, हा आता परत पडला. आता
छोटा बच्चा चार के
A few moments later.
कुठे आले?
तुला इथून यायचं होतं.
मला माहित नव्हतं एवढं. अरे पडला पडला.
ये उचल.
काकाची तयारी चालू आहे उद्याची जेवणाची.
आता मीच जेवण बनवणार आहे.
हो आचारी आहेस ना तू?
जेवण काका बनवणार आहे.
हा,
करा करा काम करा, छान दिसतात.
माऊ कांदे कापणार आहे.
हो हेल्पला फोडण्या द्यायला.
मी याला हेल्पला आहे फोडणी द्यायला. आणि हा भांडी घासणार आहे आमच्यासोबत.
मी टमाटे काय कापणार आहे.
हो कापेल.
हा पण आमचा काका आहे, किती मोठा आहे बघा. आमची काकी पण आहे अजून. काकी आहे का काका?
मी नाव घेतलं ना मगाशी.
ती ब्लॉगर आहे.
काकांचे देव
हे तुमचे देव आहेत?
हा,
हो.
हे कधी कधीपासूनचे आहेत म्हणजे?
हे हे माझे बाबांचे पप्पांचे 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 पप्पाचे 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 पप्पाचे.
बस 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 बस
हे खरं काका जुने आहेत
बस. नाही नाही, हा बाबांचे देव आहेत ते.
म्हणजे ते किती वर्ष झाले असतील तरी कदाचित?
शंभर दीडशे वर्ष झाले.
शंभर दीडशे वर्ष.
मग
वाव.
किती वर्ष झाले बाप्पा?
एका आता नवीन मंदिर बनवलं त्यांच्यासाठी.
हे तुम्ही मंदिर पण बनवलंय का?
आता अजून चालू आहे काम भरपूर.
हम्म.
आता ते उचलून इथं ठेवणार. भरपूर काम आहे.
अरे परत ये दीदी, माऊ दीदी परत आहे, माऊ दीदी परत आहे.
हो छान आहे छान.
तुमच्या काकाचं घर मला भेटेल.
ही मागची साईड आहे.
अरे वा,
ही मागची साईड आहे ना?
आपल्या आंब्याचं झाड आहे बघ किती मोठं.
उद्या आंबे काढूया. आहेत का आंबे?
आंब्याचं नाही तुला.
आंबेच नाहीयेत.
बांबूचं झाड आहे, बांबू काढू शकतो.
बांबू काय करू?
पण छान आहे खरंच, छान आहे तुमचं गाव, आवडलं.
शिडी कोणती?
कॉल आला का? मी उचलते.
इकडे आहे.
Eight hours later.
पाच वाजले. दाखव किती टाइम झाले.
पाच वाजता आम्ही घरात आलो आणि आता झोपलो, पण कोणी झोपून देणार नाही त्या या दोघं.
टाइम दाखव, टाइम. छकुली बघा, पाच दोन पाच मिनिटाचा.
पूर्वी की एका बेडवर एवढी झोप सगळे झोपून.
आम्हाला इथे जागाच नाही झोपायला.
बेडरूम पण दोन्ही फुल आहेत.
आम्हाला इथे जागाच नाही झोपायला. आता ही डोल आली.
Hey everyone, good morning. So it is another day आणि आज आहे पूजा. सो आम्ही आता फ्रेश वगैरे झालो आहोत. काल मी व्हिडिओ कॅप्चर केली नाही आहे काही, कारण आम्ही मस्ती वगैरे खूप करत होतो आणि व्हिडिओचं आम्हाला लक्षातच नाही.
आम्ही आम्हाला ब्लॉगचं लक्षातच नाही की आम्ही चालू केलं.
हो आणि आम्ही ना काल रात्री काल रात्री झोपलोच नाही, म्हणजे सकाळी मॉर्निंगला आम्ही झोपलो थोडं.
बाबू काका गुड्डा, आम्ही आणि छकोली.
फाय फिफ्टीला झोपलो आम्ही.
आम्ही झोपलो.
परवा दिवशी रवी काकाने आम्हाला जागवला आणि
आज बाबू काका, तो पण ते पण बाबू काका आणि हे पण बाबू काका.
तो पण बाबू आहे, हा पण बाबू. सो तो चकोली तिथे गेली फ्रेश व्हायला, बघू नंतर घेतो आम्ही.
मग आता
सो तिथे पूजाची तयारी वेगळी चालू आहे. पूजा स्टार्ट झाली असं आहे तिथे.
झाले असं.
हां, तर पूजा पण तिथे स्टार्ट होते आणि आम्ही नंतर रेडी होणार आहे. आम्ही आता असे नॉर्मल कपडे घातले रेग्युलरचे, कारण ऊन पण आहे आणि एवढे लोक तयारी करून फायदा नाही.
हम्म. ऊनच खूप आहे बाबा बाबा.
ठीक आहे, नंतर भेटू.
मम्मी कसं
इथे बघा मस्त मावशीने ते शेणाने सारवलंय सगळं. आणि इथे आमची छकुली दीदी आता फ्रेश झाले. हाय कर ना.
Hi, good morning. तिने आणले. अगं ती पोरगी आली जायला छोटी.
सो गाईस बघा, हे गावकरी दिसतात पूर्ण.
ए, हिला घेतलं ना ब्लॉग मध्ये. आम्ही साबण पण घेऊन आलोय.
<laughs> हिला एवढं ऊन लागते आणि टॉवेल घेतलंय डोक्यावर.
चला,
<laughs>
ए पागल, नारळ बाकी
आम्ही ओरिजिनल गावकरी वाटतोय आता.
हो ना, वाटतच नाही आपण खाण्याच्या.
आम्ही आमच्या
होते रे.
आम्ही डॅडींच्या मम्माच्या गावी आलो आहोत, तर ते सगळे स्टोरी वगैरे आम्हाला सांगत होते त्यांचे.
हा बघा तुम्ही गाव.
दुश्मन.
आणि हे गावदेवीचं मंदिर आहे.
सगळे जुन्या आठवणी ऐकून छकुली, सगळे ए छकुली,
मला खूप रडायला येते आता.
हो, आठवण येते.
सगळे जुन्या आठवणी ऐकून खूप असं इमोशनल फील होत
इमोशनल फील होतंय
हा
की आज आई पाहिजे होती.
मला. आज ते असते तर आम्हाला अख्खं गाव फिरवलं.
हो ना, अजून मजा आली असते, अजून आपल्याला दाखवला असता.
हा, आज आई असती ना तर अख्खा गाव फिरवला असता आम्हाला.
आम्ही मला पण घे ब्लॉग मध्ये.
हो हो घेते ना, बस काय
ए तू
आहे. खूप ऊन लागते खूप. आणि गावाकडची स्कूल. काय झालं माऊली, काय बोलत होती?
काय नाही, खूप ऊन आहे, खूप ऊन आहे आणि स्किन पण अशी एकदम लाल लाल झाली.
हो, जलजलते फेस माझा. आणि झोप पण नाही तर त्यात डोले पण माझे चावतायत,
चालू ठेवू.
बारीक होत आहेत डोले मध्ये.
हे बघ आमचं घर, हे बघ आमच्या बाबांचं घर आणि तो आमचा काका पवन.
हम्म हो, कुठे ग? हा, तो बघ काम करतोय.
तो इथे झूम कर ना.
दिसला दिसला पवन दिसला.
हम्म.
कसा उभा राहिलाय.
मंदिरावर ते मंदिर छोटस बांधलं आहे.
हम्म. बनवतायत ते काहीतरी काम चालू.
हम्म.
हो.
चला चला.
रोप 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 सांगितलं मेहंदीला रोपच सांगितलं. हा, या इकडे. हा, या वरती या. हा, सावकाश. हा, दादा ये तू वरती ये. हा, उजं पाय टाका इथं आतमध्ये. उजं पाय फक्त, सावकाश सावकाश. हा, अजून अजून आतमध्ये आतमध्ये. हा, बस बस. एक फोटो काढून घ्या. उजं पाय टाका आतमध्ये, आतमध्ये. हा, तुम्ही आता उजं पाय टाका. यायचं ना असं पुढे यायचं, इकडून इकडून यायचं.
एक मिनिट, एक दोन तीन एक या या असं. हर ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ उजव्या टाकून सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सगळे जण या माग माग लवकर माग माग.
नमो देव महादेवे शिवाय सतत नमो नमः प्रकृतभद्राणि यदा प्रणदा सुनाम. ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव तारां बलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवलं तदेव थोडं थोडं लक्ष्मीपते युगस्मरामि. लाभस्तेषा जयस्तेषा कुतस्तेषा पराजया एषमिन्दुवरयं सदस्य जनार्दनः विनायकं गुरुभाण ब्रह्मा विष्णु महेश्वरान् अभिसिद्धार्थं सिद्धिदं पूजिताय सुरासुरे सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः.
हे असं
सर्वशारद्धिकार्यत्र भुवनेश्वरः देवादिशन्दनसिद्धि परमेश्वर जनार्दनः. हर ओम नमस्ते रुद्रमण्ये भूतोतश्वे नमः. नमस्ते वन्ये बाहुभ्यामुदे नमः. यातेषु शिवतमा शिवं बभूवते धनो शिवा शरव्याया तव तया न रुद्रमृडय या ते रुद्र शिवतन घोर पापदासिनी तया नस्तनवा शन्तमया गिरीशन्दावे जागसी. या इकडे
डोक्यावर घ्यायचं ना, डोक्यावर आपण
या, तसंच तसंच या, तसंच तसंच.
असंच घ्यायचं.
हा या यामीशं गिरीशं तस्य विवरसव शिवागरे लतां गुरुमहिन्यं शिवपुरुषमजः.
दोघं डोक्यावर डोक्यावर घ्यायचं ऍक्च्युली.
या.
मालगाडी बाहेर का? हा, धन्यवाद धन्यवाद.
ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते गौरिकांत नमोस्तुते. हरि ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्रक्षास्त्रपाद स भूमिगं विश्वतृत्वात्यतिष्ठदशाङ्गुलं पुरुषम् एवदगम सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं हुतामृत्वशेषाणायतनेनातिरोहतिः एतवानश्यमैवातो जायाङ्गश्च पुरुषः पादस्य विश्वभूतानि त्रिपादः समृतमदिवि त्रिपादुर्तमृतपुरुषं पादस्य भवात् पुनः ततो विश्वे कामतमशासना अभिवृद्धिं पूर्वकं सुखेन चिरजीवन स्वर्णवास सिद्धिद्वारा आचार्यादि महेश्वर जंगम ब्राह्मण द्वारा सनवग्रमखं वास्तुशांती करिष्ये.
असते असते चालते ते.
सामान्याने पाणी सोडून द्या. तदंगभूतये विघ्न सिद्धी देवता महागणपती देवता धर्मणे माता देवता देवदेवता शंकर देवता घंटी देवता वरुण देवता वरुण कलश देवता स्वस्ति पुण्यवाचन देवता रुद्र देवता तथा च अष्टभैर देवता रुद्र देवता अष्टभैर देवता तथा च षोडशमातृका देवता तथा च नवग्रह देवता भवायचं नाही नवग्रह देवता नव अधिदेव प्रत्याधिदेव देवता असं नाही.
तदाच सर्वत्र भद्रमंडल देवता तदाच वास्तुविनायक देवताय नमः. वास्तुपुरुष ओम श्री शिवाय नमः, नारायण माधवाय नमः, गोविंदाय नमः, त्रिविक्रमाय नमः, संकर्षणाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. तामनोदय फुटून घ्या. ओम जनार्दनाय नमः. सत्य सशस्त्र विष्णुदेवच माध्य प्रचार वर्तमान एवं गुण विशिष्टाय शुभ पुण्य यजमानस्य करिष्म कर्मांगत्वेन यजमानस्य कुलदेवता ग्रामदेवताभ्यो नमः. कृपाशीर्वाद भोजन प्रीत्यर्थ विडा तांबूलाने प्रदान कर्म करिष्ये. तामामध्ये पाणी सोडून द्या, हे त्यांच्याकडे द्या. तुळजाभवानी माता देवता तुळजाभवानी माता देवता ग्रामदेवताय नमः. यजमानस्य गायकवाड कुटुंब सपरिवारस्य कृपाशीर्वाद भोजन प्रीत्यर्थ स्वस्ति न द्राक्षारिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति दातो. ओम शांति शांति शांति. ओम नमस्ते गणपते. तमेव प्रत्यक्ष तत्त्वमसि, तमेव कलं कर्तासि, तमेव कलं धर्तासि, तमेव कलं हर्तासि, तमेव सर्व खलु ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं. रत्यं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वमा अवक्तारम् अवश्रोतारम् लंबोदर गिरिजा नंदना देवा लंबोदर गिरिजा नंदना पूर्ण करी मनोकामना देवा पूर्ण करी मनोकामना देवा लंबोदर गिरिजा नंदना देवा लंबोदर गिरिजा नंदना लंबोदर गिरिजा नंदना देवा लंबोदर गिरिजा नंदना. पायी ऋण झुण वाजती पैंजण, पायी ऋण झुण वाजती पैंजण नाचत. ओम श्री स्वामी समर्थाय नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थाय नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थाय नमः स्वाहा. श्री साईनाथाय नमः स्वाहा. श्री साईनाथाय नमः स्वाहा. श्री साईनाथाय नमः स्वाहा. श्री साईनाथाय नमः स्वाहा. मंत्र स्पर्शयित्वा वासुदेव. दोन्ही हात खांद्यावर, दोन्ही हात तिकडे बघा, तिकडे बघा, स्माईल द्या.
लग्न बिग्न झाले?
पैसे नाही स्माईल द्या.
अरे वा, सुना पण आले वा.
हा, हिला मध्ये घ्या. इथे उभे राहा. छान जा, हात धुवा, घाला तुझा.
फोटोग्राफर दिला असता ना.
मी करून आलो, आता चाललोय घरी, पण खूप ऊन लागतोय. आणि पवन काका नुसतं मला सारखं आठवण करून देते की ब्लॉग कर. तुला पण दाखव ना. सो गाईज, आमच्या काकाच्या घराच्या बाजूला मोठा आंब्याचं झाड आहे आणि तिथे आंबे काढतात.
आत्मकुलदेवताभ्यो आवाहयामि. ओम ब्राह्मी आवाहयामि. ओम महेश्वरी आवाहयामि.
परत माऊ तिथे रे,
ओम कौमारी ओम आवाहयामि. तदेवतासो प्रतिष्ठिता सन्तः.
इथे पण माऊ आमचे आंबेच काढते.
चिंतन करायचं वरती तिथे.
फुलांनी त्या हा त्या सुपाऱ्यांच्या त्या मांडले तिथे फक्त हलक्यासा घ्या, हलक्यासा.
दिसत नाही रे, ऊन आहे जाम.
हस्तर्घ्यं समर्पयामि पादे पादं समर्पयामि षोडशमातृका देवताय नमो नमः. फुलेन शुद्धोदकेन स्थापयामि. षोडशमातृका देवताभ्यो नमो नमः.
तुला भेटतंय की नाही आंबा? इथे पण आंबा चोरायची कामं करते.
ओम गंधद्वारा दुरादर्श नित्य पुष्टी करिषण ऐश्वर्या सर्वभूतानां तामोपोय श्रियं.
ए, हे मी आंबे चोरत नाही, हे आमच्या काकाचं झाड आहे आंब्याचं. मी हे चोरत नाही, तिथे वाकसला चोरलं होतं मी आंबा.
हे मध्ये सुपारी ना हरकत नाही, बरोबर आहे. ओम
हा बेबी, इथे एवढे फ्रंट साईडला एवढे आंबे आहेत बघ, किती आंबे आहेत आणि तू तिथं करते काय ना काय. थांब थांब, आता बोल बोल.
जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐषुतकर्ण विखिन्नित रुण्ड वितुण्डित शृण्ड दशाधिपते रिपुगटकर्ण विदारण चंड पराक्रम शुण्ड मृगाधिपते निरुभुज दंड निपातित खंड विपातित मुंड भटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते हौरण
सो गाईज, आमच्या काकाच्या घराच्या बाजूला आंब्याचं झाड आहे आणि तिथे पण माऊ आंबेच काढते. अर्धा
आंबे काय निघाले नाही, पण माझी मान भरले.
दुर्मर शक्त्यवधारित दुर्धर निर्जर शक्तिभूत चतुर्विशा
इथे हाय हाय लवकर.
षोडश मातृका देवताय नमो नमः. नारिके फलं समर्पयामि. फलेन फलितं श्रेष्ठलोक सत्राचरं तस्मादं फलं प्रधानानां सफलस्य मनोरथा फलताबलानि समर्पयामि.
वाव, किती छान. एवढे आहेत का आंबे रे? चला, तुला एवढे आंबे काढले त्या माऊच्या ऐकून मला वैताग आलाय. एवढे आंबे काढलेत आम्ही, एवढे आंबे काढले बघा.
आंबा दाखव.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना स्वर सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपावे सदना संकटी भावावे निभावे रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती व शुभमंगलमूर्ती दर्शन मात्र.
नाही, आवाज नाही येते, आवाज नाही येते.
नाही नाही येतो वरती करताय ना, बंद करा.
माईक बंद आहे, माईक बंद.
आता बोला, आता बोला.
हॅलो.
हा बोला.
हा हा.
अक्कलकोटला आहे श्री स्वामी समर्थांचे स्थान. प्रथेश रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा राखून मान.
हा मग मस्त छान स्वामींचे नाव छान समोर या घ्या घेणार घेणार.
नाही, थांबा.
सोन्याच्या अंगठीला नागाची खूण.
अच्छा.
अजय रावांचं नाव घेते.
पहिलं
बस चल, बस त्यांची गाठ सोडा. दादा हा ठेवून द्या तिकडे.
सो आम्ही रेडी झालो. सो गाईज, आमची आरती अँड ऑल सगळं झालं आहे आणि आम्ही आम्ही टाइम स्पेंड करतो एकत्र. ही माझी आत्या आहे, आत्या इथे गोली आणि हा गौरव काका
हाय.
आणि आई आहे. नाचून
कुठे गेलो लवकर?
बाबू असं नाही, असं ओय ओय, हात कर, हात कर.
चौथी आली गँग. हा अण्णा
मला कामाला लावले, सगळी कामं करून घेते माझ्याकडनं. गोड बोल.
गोलू काका आहे हा.
गोलू काका.
आजपासून बाबू काका नाही, गोलू नाव आहे याचा.
हम्म, नामकरण केलं आम्ही.
ए, सगळी जागा तुमची आहे ना?
वा,
सगळी जागा यांची आहे, काकाची. मग आमच्या काकाची केलीची बा.
चल लवकर, बाबांचं जेवण होईल.
लागल का?